मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक हिंदकेसरीचं मैदान संपन्न झालं, ओपनचं. एक नंबरचा मानकरी हरण्या आणि रायफल शिरसोडीची ठरली, त्यांचं अभिनंदन. दोन नंबरचा मानकरी तेजा आणि दिवाने पळाला आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अष्टम हिंदकेसरी झाले. आता मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे, आज जे ओपनच्या मैदानामध्ये जे जे नंदी पळाले त्यातले कोणकोणते नंदी उद्या आदतच्या मैदानात आपल्याला पळताना पाहायला मिळतील, त्याचीच अपडेट आपण देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथमतः विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, उद्याच्या पेडगाव आदतच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला शिरसवडीकरांची रायफल एक 100% पळताना पाहायला मिळणार आहे. शिरसवडीकरांची रायफल देखील उद्या एका चांगल्या आदतसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या चिमण्या जो शाकीरभाई जाकीरभाई आहे त्यांचा चिमण्या आपल्याला उद्या देखील आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि उद्या चिमण्या आणि राजा ही जोडी आपल्याला उद्या आदतच्या मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आज जो नंदी हिंदकेसरी झाला म्हणजे तेजा, तेजा देखील उद्या आपल्याला आदतच्या मैदानात पळताना 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर खूप अपेक्षा होती, पण कुठेतरी नशिबानं साथ सोडली आणि निकाल घेतलेला हातातून निघून गेला. तर मित्रांनो, उद्या आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील आपल्याला 100% हिंदकेसरी पेडगावच्या आदतच्या मैदानामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आपण बकासूरची पुढील अपडेट कोणासोबत पळेल, कोणत्या गटात पळेल, नक्कीच तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तरी पुन्हा एकदा सर्व आजच्या विजेत्या गाड्यांना मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.